आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. शहरीकरण, नवप्रवर्तन आणि वाहतूक क्षेत्रात भारतामध्ये गुंतवणुकीसाठी मोठ्या संधी आहेत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते म्हणाले की या शक्यतांबरोबरच आम्ही एक जागरूक लोकशाही असतानाच व्यवसाय अनुकूल वातावरण, मोठी बाजारपेठ बनवण्यासाठी आणि जागतिक गुंतवणुकीसाठी भारताला प्राधान्य देणारं ठिकाण बनवण्यासाठी सर्व प्रयत्न करत आहोत. काल ब्लूमबर्ग न्यू इकॉनॉमी फोरमला संबोधित करताना मोदी बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दूरध्वनी करून अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्रपती जो बायडन यांचं अभिनंदन केलं आहे. दोन्ही नेत्यांनी भारत अमेरिका सामरिक भागीदारीसाठी वचनबद्ध असल्याचा पुनरुच्चार केला. दोन्ही नेत्यांनी सामरिक प्राधान्यक्रम आणि आव्हानं याबद्दल देखील चर्चा केली. या चर्चेत कोविड महामारी, हवामान बदल आणि इंडो पॅसिफिक प्रदेशातील सहकार्याबाबतही चर्चा झाली. पंतप्रधान मोदींनी उपराष्ट्रपती कमला हॅरिस यांचं अभिनंदन केलं. ते म्हणाले की त्यांचं हे यश इंडो अमेरिकन समुदायातील सदस्यांसाठी अभिमान आणि प्रेरणा देणारी बाब आहे. मतदार शिक्षण आणि मतदान जागृती या विषयात सन दोन हजार वीसमध्ये उत्कृष्ट कामगिरी केलेल्या प्रसारमाध्यमांसाठी केंद्रीय निवडणूक आयोगामार्फत राष्ट्रीय माध्यम पुरस्कार दोन हजार वीस अर्थात नॅशनल मीडिया अवॉर्ड देण्यात येणार आहे. या पुरस्कारासाठी प्रसारमाध्यमांनी मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाकडे आजपर्यंत अर्ज करायचे आहे, असं आवाहन महाराष्ट्राच्या मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयानं केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या एकोणतीस नोव्हेंबरला आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार आहे. या कार्यक्रमासाठी नागरिकांनी आपल्या कल्पना आणि सूचना सव्वीस नोव्हेंबरपर्यंत my G O V dot in या संकेतस्थळावर किंवा एक आठ शून्य शून्य एक एक सात आठ शून्य शून्य या निशुल्क क्रमांकावर पाठवाव्या, असं आवाहन करण्यात आलं आहे. नागपूर जिल्ह्यात कोविड आजारातून बरे झालेल्या रुग्णांची संख्या एक लाखांच्या वर पोचली आहे. रुग्ण बरे होण्याचा दर त्र्याण्णव टक्क्यांच्या वर गेला आहे. वारंवार हात धुणं, मास्क वापरणं आणि सुरक्षित अंतर पाळणं या त्रिसूत्रीचा अवलंब करा आणि सुरक्षित रहा. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.